कामाच्या ओझ्यामुळे थकून जाऊन स्वामी विवेकानंद आजारी पडले. अशा अवस्थेत ते निवेदितेला सोबत घेऊन आपल्या शेवटच्या अमेरिका प्रवासाला जायला निघाले होते. जायच्या वेळी दक्षिणेश्वर येथील श्रीरामकृष्णांच्या प्रिय पंचवटीत बसून निवेदिता प्रार्थना करू लागली. माते, स्वामींना शांती दे, त्यांना आरोग्य दे, त्यांना विश्रांती मिळवून दे, त्यांचे कष्ट मला दे. मी त्यांची पूजा करते, त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रेम करते. जोपर्यंत मी जगेन त्यांच्यासाठीच जगेन, त्यांचेच काम करीत राहीन. समुद्र प्रवासात समुद्राच्या हवेमुळे स्वामींचे आरोग्य बरे होऊ लागले. आपल्या या प्रवासात स्वामींनी ध्यान व साधना यांच्या प्रभावाद्वारे आपल्या या शिष्येच्या ठिकाणी असलेल्या अनेक प्रकारच्या दोषांचे एक एक करून निवारण केले व त्यांच्या आत भारतीय संस्कार आरोपित करण्याचे कार्य केले. निवेदिता मोह व वासना यापासून दूर होऊ लागली. शेवटी एक सुवर्णसंधी आली. निवेदितेने आपल्या आराध्य प्रभूची ओळख करून घेतली. ईश्वराच्या तत्वाची तिला ओळख झाली. तिने स्वतः एक योग्य शिष्या म्हणून प्रगती केली व स्वतःचे परिवर्तन करून घेतले. अखंड ज्योति मराठी, डिसेंबर 2008, पृष्ठसंख्या 16.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.